देशवीरांनी आपल्याकरता काय केलं, त्या वीरांनी आजही आपण भारत भारता मातेच्या सीमेवर गेलो, त्या सीमेवर पंचेचाळीस डिग्री पंचावन्न डिग्री तापमानामध्ये ती सैनिक लोक उभं राहतात महाराज. राजस्थानमध्ये त्या किती तप्त ऊन आहे, आपल्या थोडं ऊन लागलं तर आपण थोडी थंडी वाजली पहाटे आपल्याला तर आपण थंडीने गारठतो. पंचेचाळीस डिग्री मायनस तापमानामध्ये ते सैनिक उभं राहतात, त्या सैनिकाला विसरून चालत नाही. आणि गोळ्या छातीमध्ये येतात, घुसतात. आपल्या कोणातरी कोणाचा तरी नवरा त्या सीमेवर उभा आहे, आपल्या बायकोचं कुंकू पुसून त्या ठिकाणी उभा आहे, म्हणून आपल्या बायकांची कुंकू शाबूत आहे. कुणाचा तरी बाप त्या ठिकाणी सीमेवर उभा आहे, म्हणून आपली मुलं आज घरामध्ये सुरक्षित आहेत. आणि कुणाचा तरी मुलगा, कुणाचा तरी नवरा, कुणाचा तरी त्या ठिकाणी घरातलं नातेवाईक सगळा त्या ठिकाणी कोणाचा तरी भाऊ असेल त्या ठिकाणी उभा आहे. खरंच त्यांना विसरून चालत नाही. जे आपल्या गावातले सैनिक असतील, माजी सैनिक असतील, त्या ठिकाणी आजही सैन्यामध्ये कोणी असतील ना, त्यांना मी सलाम करतो महाराज, त्यांच्यामुळे आपला देश सुरक्षित आहे. हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ये वतन तेरे लिए, दिल दिया है जान
ये वतन तेरे लिए, ओ दिल दिया है जान देंगे, ये वतन तेरे लिए. आ, ओ, आ, ओ.
तू मेरा कलमा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है,
ये वतन
महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है. हम जिएंगे
हम मरेंगे, ये वतन तेरे लिए, दिल दिया है
तुम्हाला ऋण सांगतो महाराज, तुम्ही म्हणता महाराज अभंग एक घेतलाय तुम्ही दुसरीकडे चालले, असं अजिबात होणार नाही. तुम्हाला ऋण सांगतोय, भारत मातेचं ऋण आहे. आता पण सगळ्यांचं ऋण जर सांगायचं झालं ना महाराज, त्या ऋणामध्येच आपलं प्रवचन होऊन जाईल. परंतु खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी जे पुण्यस्मरण आहे त्या मातेचं आहे.
त्या मातेचं ऋण आपल्यावर किती आहे, आई वडिलांचं ऋण किती असतात आपल्यावर. तर आई वडिलांच्या ऋणातून सुद्धा आपण उतराई आपण उतराई होतच नाही महाराज. कारण आपण आपल्या शरीराची कातड्याची चप्पल जरी आई वडिलांच्या पायात घातली ना महाराज, तरी त्यांचा उपकार आपल्या जरी भेटणार नाही. अहो बापाच्या घामाचा एका थेंबाचं ऋण सुद्धा आपण मुलं फेडू शकत नाही महाराज. त्यांनी कष्ट केले, एक घामाचा थेंब त्याच्या कपाळाला आलाय ना, त्याचं ऋण सुद्धा आपण फेडू शकत नाही. अरे हाडाची काडी केली, रक्ताचं पाणी केलं, त्याने तळ हाताचा पाळणा केला, नेत्राचा दिवा केला आणि आपल्याला लहानाचं मोठं केलं. मुलं विचारतात आमच्याकरता तुम्ही काय केलं, अरे तुमच्याकरता काय करायला पाहिजे अजून? तुम्हाला एवढा मोठा पिंड दिला, तुम्हाला एवढं मोठं लहानाचं मोठं केलं, शिक्षण दिलं तुम्हाला. आणि स्वतः अशिक्षित असून दुसऱ्याच्या बांधाला राब राब राबले. स्वतःची साडी फाटली तर त्यांनी कधी साडी नवी घेतली नाही, इरलेली साडी पुन्हा त्या ठिकाणी दंड घातलेलं लुगडं म्हणतात त्याला. त्या हातातल्या बांगड्या फुटल्या तर त्या बांगड्या नवी घेतल्या नाहीत. पैशातला पैसा वाचून आपल्या मुलांकरता शिक्षणाकरता ती आई करत असते, तो बाप करत असतो महाराज.
जन्म दिला ज्या माता पित्याने, नको देऊ त्यांना दुःख रे. मस्तक ठेवूया चरणावर,
चरणावरती
तेथेच स्वर्ग सुख.
तू करे
माय पित्यांना विसरून जीवन, माय पित्यांना विसरून जीवन होईल अर्थ शून्य रे. माय पित्याच्या सेवेचा नाही जगते पुण्य रे. माय पित्याच्या नाही
सेवेसाठी नाही जगते पुण्य.
राब राबुनी कष्ट उपटले पित्याने कोणासाठी,
हे पित्यान कोणासाठी, पित्यान कोणासाठी,
वाद भरून घास भरविला मायने धरले व पदरी हो, मायने धरले व पदरी. तिच्या उपकारा पुढे तुझी, तिच्या उपकारा पुढे तुझी संपत्ती ना गण्य रे. माय पित्याच्या सेवेचा नाही जगते पुण्य रे.
माय पित्याच्या सेवेसाठी नाही जगते पुण्य.
माय पित्याच्या सेवेचा नाही जगते पुण्य रे.
आई वडिलांनी किती उपकार केले, प्रत्येकाने लहानपणामध्ये जावं आपल्या आपल्या, आणि लहानपणामध्ये तेव्हा आपल्याला समजेल. कारण आई वडील आपल्यावर किती उपकार करतात, किती प्रेम करतात आणि स्वतः कधी पोटभर जेवत नाही, परंतु घासातला घास आपल्या चिमणीप्रमाणे चोचीमध्ये आणतात, आपल्या मुला मुला लेकरांना भरवत असतात. त्याची आठवण जरी ठेवली ना तरी बरं होईल महाराज. बाप आजारी पडला तर दवाखान्यात जात नाही, पण आपल्या मुलांना पहिले दवाखान्यात नेतो. तो दवाखान्याला घाबरत नाही, परंतु त्याला वाटतं दवाखान्यात डॉक्टरनी जर ऍडमिट केलं मला तर तिथे त्या ठिकाणी वेळ जाईल, मला काम करता येणार नाही. अशा प्रकारे बाप करत असतो, आई करत असते. आई आपल्या मुलावर किती प्रेम करते, किती प्रेम करते. आपल्या बाळाला जर थोडं दुःख झालं, आपल्या बाळाला दुखायला लागलं, मग काही सांगितलं तुम्हाला काही दुखणं आलं तर बाळ आईच्या चेहऱ्यावर तिचा जीव कासावीस होतो, तिचा प्राण कासावीस होतो. असं जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात.
जिच्या पिढे बाळ, जिच्या पिढे बाळ, तिचे पिढे बाळ, तिचे पिढे बाळ, तिचे पिढे बाळ,
जिचे पिढे बाळ, जिचे पिढे बाळ, जिचे पिढे बाळ.
हो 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 हो, तिचे पिढे बाळ, तिचे पिढे बाळ, तिचे पिढे बाळ, तिचे पिढे बाळ.
वा महाराज वा. जिचे पिढे बाळ, जिचे पिढे बाळ, जिचे पिढे बाळ, जिचे पिढे बाळ.
हो हो, प्राण दिता विकाळ, प्राण दिता विकाळ, ऐसा माते जातो बाबा, ऐसा माते जातो,
ऐसा माते स्वभाव.
ऐसा माते जातो बाबा.